महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigad च्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अलिबाग तालुक्यातील वरसोली येथील लोटस कॉटेज या हॉटेलमध्ये सुरू असलेल्या वेश्या व्यवसायावर अलिबाग पोलिसांनी धडक कारवाई करत दोन आरोपींना अटक केली आहे. या कारवाईत एक पीडित महिलेचीही सुटका करण्यात आली. ही कारवाई चोवीस जून दोन हजार पंचवीस रोजी पहाटे साडेतीनच्या सुमारास करण्यात आली. मिळालेल्या गुप्त माहितीनंतर अलिबाग पोलिसांनी लोटस कॉटेजवर छापा टाकून हॉटेलमध्ये सुरू असलेल्या अनैतिक व्यापाराचा पर्दाफाश केला. या प्रकरणात महिला आरोपी सप्या, वय पन्नास, राहणार ममतानगर, अलिबाग, मूळ राहणार दक्षिण चोवीस परगणा, पश्चिम बंगाल आणि राजेश रामलखन चौपल, वय पंचवीस, राहणार घरभंगा यांना अटक करण्यात आली आहे. त्यांनी पीडित महिलेला जबरदस्तीनं वेश्या व्यवसायात ढकलल्याचा आणि ग्राहकांना महिलांची सेवा पुरवल्याचा आरोप आहे. या कारवाईत पोलिसांनी एकूण पंचवीस हजार पाचशे किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. या प्रकरणी अलिबाग पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक एकशे अकरा ऑब्लिक दोन हजार चोवीस अन्वये भारतीय दंड संहिता कलम एकशे त्रेचाळीस आणि अनैतिक व्यापार प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे छप्पन्न अंतर्गत कलम तीन, चार, पाच प्रमाणे गुन्हा नोंदवण्यात आलाय. या कारवाईचा पुढील तपास पोलीस निरीक्षक किशोर साळे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
अ, हे अ, आपल्याकडे इमॉरल ट्रॅफिकिंग प्रिव्हेन्शन ऍक्ट आहे नाईन्टीन फिफ्टी सिक्स. त्या अंतर्गत अ, आज अलिबाग पोलीस स्टेशनने कारवाई केलेली आहे. या कायद्याअंतर्गत पब्लिक प्लेसेसमध्ये वेश्या व्यवसाय करणं किंवा त्याची दलाली करणं हे प्रतिबंधित आहे आणि याच्या आधारावरती आम्ही एक महिलाला तिथून रेस्क्यू केलेला आहे आणि सोबतच अ, दोन एजंट्स आणि अ, दुसरे काही कस्टमर आम्हाला तिथे सापडलेले आहे. अ, त्याची आपण आता पुढे अ, तपासात खोलपर्यंत जाणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.